अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना शुभ संध्याकाळ. तर येत्या दहा मे रोजी आहे अक्षयतृतीया आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षयतृतीया आपण साजरी करत असतो. बघा, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिसऱ्या तृतीयेला जी तिथी येते तिला अक्षयतृतीया म्हटलं जातं. अक्षय म्हणजे काय होतं, जिचा कधीही क्षय होत नाही, जिचा कधीही शेवट होत नाही, तिला अक्षय असं म्हटलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी केली, कोणतंही नवीन काम चालू केलं तर ती गोष्ट त्या गोष्टी त्या वस्तूचा किंवा म्हणजे ते काम त्या कामाचा कधीही शेवट होत नाही, ती कधीही संपुष्ट येत नाही किंवा ती वस्तू आपण जी खरेदी केलेली असते तिचा कधीही ती कधीही विकायची वेळ, मोडायची वेळ आपल्यावर येत नाही असं म्हटलं जातं. म्हणून बरेच लोक या दिवशी अनेक शुभ काम करत असतात. कोणी नवीन व्यवसाय चालू करतं, कोणी नवीन नोकरी जॉईन करतं, कोणी नवीन काम चालू करतं, तर कोणी घर खरेदी करतं, कोणी वाहन खरेदी करतं, कोणी जमीन खरेदी करतं. तर अशी बरीच मोठी मोठी कामं लोकं या दिवशी करत असतात. त्यामागचं महत्त्व काय, तर या दिवशी जी पण आपण काम करू ते कधीही म जी वस्तू खरेदी करू ते कधीही मोडली जात नाही. त्याचबरोबर याच दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणतीही सेवा जरी केली ती सेवासुद्धा कधीही म्हणजे त्या सेवेचं जे फळ आहे, त्या सेवेचं जे पुण्य आहे ते शेवटपर्यंत आपल्यासोबत असतं असं म्हटलं जातं. तिचा कधीही क्षय होत नाही, त्याचा कधीही शेवट होत नाही असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. मग तुम्ही कोणतीही सेवा करा, लक्ष्मीप्राप्तीची करा, स्वामींची करा, जेवढी पण सेवा करणार आहे त्या सेवेचं पुण्य तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला तुमच्यासोबत असणार आहे. बघा, या दिवशी लोकं सोनं चांदीसुद्धा खरेदी करतात, पण तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सामान्य लोकांना या दिवशी सोनं खरेदी करता येईलच असं नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोन्या चांदीचे भाव आता किती वाढलेले आहेत आणि या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर ते सोनं किंवा मग कितीही असो, एक गुंजा असो, एक तोळा असो, ते सोनं कधीही आपल्याकडून विकलं जात नाही, मोडलं जात नाही असं म्हटलं जातं. पण त्या त्याच दिवशी आपल्याला हे ख सोनं खरेदी करता येईल असं नसतं का. बघा, म्हणून आपलं आधीचं जे सोनं आहे, मग तुमचं आधीचं एक तोळा सोनं असो, दोन तोळा सोनं, तीन तोळा, चार तोळा, पाच तोळा, ते सोनंसुद्धा आपलं आधीचं जे सोनं आहे ते सोनंसुद्धा कधीही मोडायची, कधीही विकायची वेळ आपल्यावरती येऊ नये यासाठी लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, कधी कधी काय होतं की आपल्या घरावरती अचानक एखादं संकट येतं, अचानक आपल्याला आर्थिक समस्या उद्भवतात आणि त्या समस्यातून समस्याचं निवारण करण्यासाठी, आपलं घर वाचवण्यासाठी आपण काय करतो आणि अचानक आपल्याकडे त्यावेळी पैसे देखील नसतात, म्हणून त्या समस्येचं निवारण होण्यासाठी, आपलं घर वाचवण्यासाठी आपण आपण काय करतो, आपला दागिना आपण गहाण ठेवतो किंवा विका विकायचा सुद्धा विचार करतो. आपली इच्छा नसताना सुद्धा आपण ते करत असतो. मग आपण काय करतो, एखादा दागिना ग गहाण ठेवतो बँकेमध्ये आणि त्या पैशातून आपली जी काही समस्या आहे त्याचं निवारण करत असतो. पण आपल्याला एक भीतीसुद्धा असते की माझा दागिना आता मी ठेवलेला आहे पण तो परत मला कधी मिळेल की नाही, कारण आपला जीव त्यात अडकलेला असतो, आपल्या भावना त्या दागिन्यांशी जोडलेल्या असतात. म्हणून हे दागिने कधीही आपल्यावरती मोडायचीच वेळ येऊ नये, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा आणि म्हणून ही सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा आता काय सेवा करायची आहे, तर तुमच्याकडे जे पण आधीचे तुमचे दागिने आहेत, मग एक ग्रॅम, दोन ग्रॅम, तीन ग्रॅम, दहा तोळा, पाच तोळा, एक तोळा, दोन तोळा, जेवढेही तुमचे आधीचे दागिने आहेत या सगळ्या दागिन्यांवरती ही सेवा करायची आहे. आता सेवा तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, त्यावेळी तुम्हाला सेवा करायची आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा तुळशीजवळ दिवा लावायचा, घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवायचं आणि तुळशी सॉरी तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, तिची विधिवत पूजा करायची, हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, गोड नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा ही सेवा जर कराल तर शंभर टक्के तुमच्यावर कधीही तुमचं जे काही दागिने आहेत, तुमची लक्ष्मी आहे ती कधीही मोडायची वेळ येणार नाही. तर आता काय करायचं, तुमचे जे दागिने आहेत ते तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये वगैरे घ्यायचे आहेत, एखाद्या ताटामध्ये घ्यायचे आहेत, देवघराकडे तुम्हाला बसायचं आहे आणि ही जी मी काही सेवा सांगणार आहे ती तुम्हाला सेवा करायची आहे. आता या दागिन्यांसोबतच तुम्हाला तुमच्या पाकिटातली एखादी नोट घ्यायची आहे, मग तुम्ही पाचशेची घेऊ शकता, शंभरची, दहाची, जी तुम्हाला वाटेल ती नोट तुम्ही घ्यायची आहे. एखादं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे, पाच रुपयाचं दहाचं नाणंसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे पैसेसुद्धा तुम्हाला त्या दागिन्यांसोबत ठेवायचे आहेत. आता ही सगळी जी आहे ती आपली लक्ष्मी असते, आपली आई असते. बघा तर आता सेवा काय करायची, आता तुम्हाला पहिल्यांदा माता लक्ष्मीची पूजा तर आपण केलेली आहे विधिवत, हळद कुंकू अक्षदा वगैरे. आता माता लक्ष्मीची तुम्हाला आराधना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची. आता सेवा काय करायची, पहिल्यांदा तुम्हाला श्रीसूक्त एकदा म्हणायचं आहे, फलश्रुतीसहित तुम्हाला एकदा श्रीसूक्त म्हणायचं आहे. एक एक माळ जप तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचा करायचा आहे, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप, त्यानंतर कुबेर मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्रांचा जप तुम्हाला प्रत्येकी एक एक माळ करायचा आहे. आता तुम्हाला एक एक माळ जमत नसेल तर अकरा वेळासुद्धा तुम्ही अकरा वेळासुद्धा म्हणू शकता, काही हरकत नाही. आता बघा ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. श्रीसूक्त एकदा परत मी एकदा सांगते, श्रीसूक्त तुम्हाला एकदा फलश्रु फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायण विद ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचा प्रचोदयात. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर कुबेर मंत्र, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. त्यानंतर नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप. असे सगळे मंत्र जे आहेत ते तुम्हाला एक एक माळी करायची आहेत. एक एक माळीच करा किंवा नसेल, खरंच शक्य नसेल, पॉसिबल नसेल तर अकरा वेळा सगळ्या सेवा केला तरी चालतील. आता या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी जी काही सेवा केलेली आहे ती माझ्या परिवारासाठी केलेली आहे. माझ्याकडे जे पण काही आत्ता तू घरी आहेस, जे काही माझं सोनं आहे ते कधीही माझ्यावर ती विकायची वेळ येऊ नये, असं कोणतंही संकट माझ्यावर आणू नको की हे सोनं माझ्यावरती विकायची वेळ येईल, मोडायची वेळ येईल. तुझा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती अखंड राहू दे, माझ्या घरामध्ये तू कायम तुझं वास्तव्य असू दे. तू जी म्हणजे बघा, माता लक्ष्मीकडे मला सोनं दे, चांदी दे किंवा मला पैसा दे असं अजिबात मागायचं नाही. आम्हाला कष्ट करण्याची ताकद दे, हिंमत कर कष्ट करण्याची हिंमत दे, आमच्या कष्टाला नशिबाला नशिबाची साथ मिळू दे आणि त्यातून आम आम्ही जे काही कमवू ते आमच्या घरामध्ये स्थिर राहू दे. लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर राहू दे, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहू दे. ही सगळी तुमच्या मनात जे काही तुमच्या मनात आहे ते सगळं तुम्हाला माता लक्ष्मीसमोर बोलायचं आहे. तुझ्या घरात तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावर अखंड राहू दे, हे सगळं तुम्हाला बोलायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर ही सेवा जी आहे ती खूप खूप प्रभावी सेवा आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या दिवशी बघा, ही सेवा जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कराल तर नक्कीच तुमच्या तुमची जे काही दागिने आहेत, तुमचे अलंकार आहेत, तुमची जी काही लक्ष्मी आहे ती तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. कधीही मोडायची विकायची वेळ तुमच्यावर येणार नाही आणि आली तरीसुद्धा ती सुखरूप तुमच्या घरी परत येईल. जी ज जे बाहेर गेलेलं सोनं आहे ते नक्कीच तुमच्या घरी परत येईल. माता लक्ष्मी तुमच्या घरावर अखंड कृपा आशीर्वाद करेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे, नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभवसुद्धा येतील. तर अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.